मुसळधार पावसामुळे राज्यात आणि मुंबईमध्ये निर्माण झालेल्या पूरस्थिती आणि एकंदर अतिवृष्टीचा आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंत्रालयातल्या आपत्ती व्यवस्थापन कक्षातून आढावा घेतात. मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, mumbai शहर जिल्ह्याचे पालकमंत्री दीपक केसरकर, mumbai उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री मंगल प्रभात लोढा आणि मुख्य सचिव सुजाता सौनिक, मुख्यमंत्र्यांचे अतिरिक्त मुख्य सचिव डॉक्टर I S Chahal, मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव विकास खारगे, आपत्ती विभागाच्या सचिव सोनिया सेठी यावेळी उपस्थित आहेत.
भुजबळ निकमही गेले माझ्यातून. sir, एक ते चार तीन तास.
तर मुंबईत आज पावसामुळे दाणादाण उडल्याचं पाहायला मिळालं होतं. वाहतूक सेवेवर सगळा परिणाम झाला होता. रस्ते वाहतूक, रेल्वे वाहतूक यामुळे परिणाम झाला आणि प्रवाशांचा मोठा खोळंबा झाल्याचं पाहायला मिळालं होतं.
भुजबळ निकमही गेले माझ्यातून.
आणि या सगळ्या प्रकरणी, या सगळ्या परिस्थितीचा आणि एकंदर अतिवृष्टीचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मंत्रालयातल्या आपत्ती व्यवस्थापन कक्षातून याचा आढावा घेत आहेत आणि यावेळी महत्त्वाचे मंत्री सुद्धा यावेळी उपस्थित आहेत.
सर, एक ते चार तीन तास. ते तीनशे वीस पर्यंत आहे पाऊस मागच्या.
Zee चोवीस तास.